समर्थ रामदास स्वामी कृत श्री मनाचे श्लोक भाग 3. देहे रक्षणा कारणे यज्ञ केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. मना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरी पुशिरी कांबी वाजे. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोकतिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. महासंकटी सोडिले देव जेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे. जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. वसे मेरुमांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चयो तो वसेना. शिरी भारवाहे न बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.
असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्यासी रक्षी तसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट्य पाहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थक्कीत होऊनी पाहे. अवज्ञा कदा होय दर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान वाणे. तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ.
ओम नमः शिवाय. सर्व श्रोत्यांना, दर्शकांना माझे शतशः धन्यवाद. असेच आपले सहकार्य राहो हीच प्रार्थना. कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मनशांतीसाठी मी केलेले प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. धन्यवाद.